राज्यात योगशिक्षकांवर उपासमारीची वेळ. संपूर्ण जग 21 जून योग दिनाच्या तयारीला असताना महाराष्ट्र राज्यात योगशिक्षकांवर उपासमारीची वेळ आली आहे. कोणतेही स्पष्ट स्वरूपात सूचना न देता कामावरून कमी करण्यात आले. 2019 पासून महाराष्ट्रात आरोग्यवर्धिनी केंद्र येथे आयुष्यमान भारत योजने अंतर्गत योगशिक्षकांना नियुक्त करण्यात आले. योगा हा दैनंदिन जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. यामुळे अनेक असाध्य आजार बरे होऊन माणसांचे आरोग्य स्वस्थ राहण्यास मदत होते. आम्ही सर्व योगशिक्षक लोकांना आरोग्याविषयी जागरूक करून योग प्राणायामामुळे लोकांचे आरोग्य कसे स्वस्थ राहते हे कार्य आम्ही करीत असतो, परंतु आम्हाला प्रोग्राम इम्प्लिमेंटेशन प्लॅन फंड नाही असे कारण पुढे करीत कामावरून कमी करण्यात आले. जर आम्हाला पुन्हा रुजू केले नाही तर आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचा इशारा महाराष्ट्रातील योगशिक्षक संघटनेच्या वतीने योगशिक्षकांनी राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांना निवेदनातून केला आहे. राज्यातील योगशिक्षकांचे 4 महिन्यापासून पगार झालेले नाही. यामध्ये काही महिला एकला आहे. घटस्फोटित विधवा अशा काही महिला आहेत, संपूर्ण घर उदरनिर्वाह करतात. असे बरेच पुरुष आहेत ज्यांच्यावर संपूर्ण घर त्यांचे आई बाबा आपलं पोट भरत होते. आता आम्ही काय करायचं? 2019 पासून 6 वर्षे झाले यात नोकरी करताना आता आम्ही वय झाल्यानंतर कोणत्या परीक्षा आणि कोणत्या नोकऱ्या करायच्या आता काही समजत नाही आहे. जर आम्हाला पुन्हा राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत योगशिक्षक यांचे बंद केलेले योगसत्र पुन्हा पूर्ववत सुरू केले नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. योग शिक्षकच नाही तर त्यांच्या सोबत त्यांचे कुटुंबही निराधार झाले आहे. इथून समोर आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार आहोत. या सर्व प्रकारच्या मागण्यासाठी वर्धा आणि नागपूर येथील योगशिक्षकांनी राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांना महाराष्ट्र राज्य योगशिक्षक संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी सौ शालिनी ईश्वर गहाणे, News 24, aapki awaz.